बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनच्या दहाव्या आठवड्याला सुरुवात झाली आहे. सर्व सदस्यांची ग्रँड फिनालेच्या काउंटडाऊनसाठी सुरुवात झाली आहे. तर अरबाजने दिलेल्या म्युच्युअल फंडमुळे निक्कीला मोठा फायदा झाला आहे. सगळ्यात जास्त कॉईन निक्कीकडे असल्यामुळे निक्कीला थेट तिकीट टू फिनालेची उमेदवारी मिळाली आहे. तर घरातील सदस्यांची किंमत ठरवली गेली. त्यात सूरजला सहा लाख, वर्षाला चार लाख, अभिजितला तीन लाख, अंकिताला दोन लाख, डीपीला एक लाख तर जान्हवीला चाळीस हजार अशी किंमत ठरली गेली. यानंतर बाबागाडीचा टास्क पार पडला. या टास्कमध्ये सूरज इतरांपेक्षा चांगला खेळून विजयी झाला. त्यामुळे त्याच्याकडे असलेली सहा लाख विजेत्याच्या रकमेत म्हणजेच आठ लाख साठ हजारमध्ये जमा होऊन विजेत्याला आत्ता मिळणार आहे चौदा लाख साठ हजार. तर बाबागाडीच्या टास्कनंतर निक्की आणि सूरजमध्ये अनोखा टास्क पार पडला आणि त्यात निक्कीने बाजी मारली. यंदाच्या सीझनची पहिली फायनलिस्ट ठरली आहे. यावर अरबाजने पोस्ट केली आहे की स्ट्राँग आणि ट्रॉफी जिंकूनच ये. तर नेटकऱ्यांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे. यावरून भरपूर साऱ्या कमेंटचा वर्षाव होत आहे. ती हिला अरबाजच्या म्युच्युअल फंडमुळे फुकटात उमेदवारी मिळाली. कोणालाही ही निक्की जिंकू नये असंच वाटणार आहे. आम्ही कधीच अपेक्षा सोडल्या आहे बिग बॉसकडून, अशा खूप साऱ्या कमेंट नेटकरी करत आहेत. तर आता बिग बॉसचा विनर कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आपण बघूच आता की विनर कोण होणार.